नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. वंदे मातरम हे त्याग आहे, समर्पण आहे आणि बलिदान आहे. त्यामुळे देशाला महासत्ता बनविण्यासाठी 21व्या शतकात वंदे मातरमची आवश्यकता आहे. त्यासाठी आमच्यातील प्रामाणिकपणा आम्ही देशाप्रती अर्पण केला पाहिजे. सामाजिक समता, समरसता, न्याय या गोष्टींची जपवणूक करण्यासाठी वंदे मातरमची नितांत गरज असल्याचे विचार मराठवाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक अनंत पांडे यांनी व्यक्त केले. वंदे मातरम या गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल परभणी शहरातील जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन कार्यक्रमप्रसंगी ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. शुक्रवारी सकाळी 9:50 प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये परभणी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी गायलेल्या या प्रेरणादायी गीतामुळं संपूर्ण परिसर देशभक्तीने भारावून गेला. पुढे बोलताना आपल्या भाषणामध्ये अनंत पांडे म्हणाले, वंदे मातरम हा स्वातंत्र्य लढ्यातील इतिहासातील एक विचार आहे. वंदे मातरम म्हणजे होम, होम म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य म्हणजे त्याग. निश्चितपणे त्यागाचा कुठला मंत्र असेल तर तो वंदे मातरम होय. ज्यावेळी ब्रिटिश सरकारनं भारतावर राज्य केलं, अत्याचार केले, त्यावेळी सामान्यांच्या मनात स्फूर्तीचा जो मंत्र झाला तो होता वंदे मातरम. भारतमातेच्या ज्या सुपुत्रांनी फाशीची शिक्षा भोगली त्यावेळी हसत हसत त्यांनी वंदे मातरमचा जयघोष केला. हा शक्तीचा मंत्र होता. स्वातंत्र्य लढ्यातील प्रेरणा म्हणजे वंदे मातरम असेही ते म्हणाले. भारतमातेच्या नैसर्गिक साधन संपत्तीच्या स्रोताची तुम्ही आणि आम्ही जपवणूक केली पाहिजे. आमचं आचरण हे स्वच्छ असलं पाहिजे. आपण काम करत असलेल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतमातेप्रती आपण आदर आणि वंदे मातरमचा जयघोष अंगीकारला पाहिजे. पुढे बोलताना ते म्हणाले, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, माता सीता, माता रमाई यांच्या रूपातून आम्ही भारतमातेचं रूप पाहत आहोत. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही या देशातील तरुणाईला क्रांतीची दिशा देण्याचं कार्य वंदे मातरम करणार आहे. यावेळी बोलताना अनंत पांडे म्हणाले,
आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्यावेळी या देशामध्ये ब्रिटिशांचं सरकार होतं, या देशातल्या सामान्य व्यक्तीचा जो मंत्र झाला होता तो वंदे मातरम. भगतसिंग जेव्हा हसत हसत फासावर लटकले, त्यावेळी इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम अशी घोषणा करत हसत हसत ते फासावर गेले. अशफाक उल्ला खानानी ज्यावेळी बलिदान केलं, त्यावेळी त्यांनी जे विचार मांडले, सरते शेवटी फासावर जात असताना वंदे मातरम म्हणत अशफाक उल्ला खानानी फास आवळून घेतला. ए भारत माँ, हम करोड़ों फतेह तेरी गाएंगे, नाम पर तेरे कट कर मर जाएंगे, कौन कहता है कमजोर माँ, ले सलाम मादरे हिंदोस्तां. अशा पद्धतीची प्रेरणा शिकवणारा वंदे मातरम या देशाचा शक्तीचा मंत्र होता. वंदे मातरम हा भक्तीचा मंत्र होता. वंदे मातरम हा त्यागाचा मंत्र आहे.
यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, आयुक्त नितीन नार्वेकर, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, अरुणा संगेवार, उदयसिंह भोसले, डॉक्टर संदीप राजापुरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, डॉक्टर केदार कटिंग, सुनील देशमुख, रितेश जैन, निवृत्त जिल्हा न्यायाधीश संजय करभाजन यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी NVS Marathwada हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरम ही नाटिका सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या नाटकाची संकल्पना मुख्याध्यापक अनंत पांडे, दिग्दर्शन अमोल गोरकट्टे यांनी, तर अविनाश कंधारकर, विद्या सोनवणे, कल्पना खटिंग यांनी यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूनम पल्लेवार यांनी केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.